जर तुमचं खूप डोकं दुखत असेल, छातीत दुखत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, गरगरल्यासारखं वाटत असेल तर तुम्हाला उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन असू शकतो. हायपरटेन्शन या आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला याबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. घे उंच भरारी या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हायपरटेन्शन म्हणजे काय, ते होण्याचे काय काय कारणे आहेत, त्याची चिन्हे, लक्षणे, उपचार, प्रतिबंधात्मक उपाय अशी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून या आजाराबद्दल आपल्याला सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन या आजाराबद्दल माहिती जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला रक्तदाब म्हणजे काय हे जाणून घेणं गरजेचं आहे. जेव्हा हृदयाकडून वेगवेगळ्या अवयवांकडे ब्लड जाते तेव्हा त्या रक्तवाहिनीच्या वॉलवरती प्रेशर क्रिएट करते, त्याला आपण ब्लड प्रेशर असं म्हणतो. आपलं नॉर्मल ब्लड प्रेशर किंवा रक्तदाब 120 ते 80 mmHg एवढं हे नॉर्मल आहे. जेव्हा हृदय हे वेगवेगळ्या अवयवांना ब्लड सप्लाय करण्यासाठी पंप करते आणि ते ब्लड वेसलच्या वॉलवरती प्रेशर क्रिएट होते, त्याला सिस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतात. आणि जेव्हा हार्ट हे रेस्टिंग पिरियडमध्ये असतं आणि त्यावेळेस रक्तवाहिनीच्या भिंतीवरती जो काही प्रेशर क्रिएट होतो त्याला डायस्टॉलिक ब्लड प्रेशर म्हणतात. सिस्टॉलिक ब्लड प्रेशर जर 140 mmHg पेक्षा जास्त असेल आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर 90 mmHg पेक्षा जास्त असेल तर त्याला हायपरटेन्शन असे म्हणतात. जर वारंवार चेक करून सेम रिडिंग येत असेल तर आपण हायपरटेन्शन हा diagnosis करतो. Hypertension is one of the most important modifiable risk factor that can lead to the cardiovascular disease, myocardial infarction, stroke and renal diseases. उच्च रक्तदाब म्हणजेच हायपरटेन्शन. हायपरटेन्शन या आजाराचं लवकर निदान नाही झालं किंवा त्याचं treatment आपण वेळेवर नाही केली तर वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होतात. हायपरटेन्शनमुळे कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज म्हणजेच हृदयाचे आजार, हृदयाचे झटके येणे किंवा पॅरालिसिस, स्ट्रोक होणे किंवा किडनीचे आजार असे गंभीर कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. हायपरटेन्शनमुळे स्ट्रोक म्हणजेच पॅरालिसिस होण्याचे प्रमाण 57% आहे. म्हणून हायपरटेन्शन या आजाराचं लवकर निदान करून लवकर treatment करणं खूप गरजेचं आहे. हायपरटेन्शनमुळे 24.5% कोरोनरी हार्ट डिसीज झालेले रुग्ण आतापर्यंत आढळलेले आहेत. आपल्या भारत देशामध्ये 25% पुरुषांमध्ये हायपरटेन्शनचे पेशंट आढळतात आणि 22.5% महिलांमध्ये असे रुग्ण आढळून येतात. हायपरटेन्शनचं प्रमाण महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त दिसून येतं. ज्या महिला ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह घेतात किंवा गर्भनिरोधक गोळ्या घेतात त्यांच्यामध्ये हायपरटेन्शनचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसून येतं. जर प्रेग्नन्सीमध्ये आपलं ब्लड प्रेशर नॉर्मलपेक्षा जास्त वाढलेलं असेल म्हणजेच आपला उच्च रक्तदाब असेल तर ते कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज होण्यासाठी एक संकेत आहे. म्हणून प्रेग्नन्सी पिरियडमध्ये आपलं ब्लड प्रेशर नॉर्मल असणं खूप गरजेचं आहे किंवा वारंवार चेक करायला पाहिजे. महिलांमध्ये मेनोपॉज झाल्यानंतर म्हणजेच मासिक पाळी येणं बंद झाल्यानंतर किंवा वजन वाढलेलं असेल, 70 ते 80 वयाची महिला असेल तर त्यांच्यामध्ये हायपरटेन्शनचं प्रमाण जास्त दिसून येतं. हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब होण्यासाठी काय काय कारणे आहेत ते आपण बघूयात. त्यामध्ये दोन प्रकारची कारणे आहेत. एक म्हणजेच Modifiable risk factors and second one is non modifiable risk factors. त्यामध्ये नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स म्हणजेच आपण मॉडिफाय करू शकत नाही, काही त्यात चेंज करू शकत नाही, म्हणजे आपल्या हातात काहीच नाही आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे फॅमिली हिस्ट्री. जर फॅमिली हिस्ट्रीमध्ये आपल्या कुटुंबामध्ये कोणाला जर उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन असेल तर त्या कुटुंबामध्ये पुढच्या पिढीला हायपरटेन्शन असण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. नेक्स्ट आहे ॲडव्हान्सिंग एज. ओल्ड एजमध्ये ब्लड प्रेशर नॉर्मलपेक्षा जास्त असतं, म्हणून ॲडव्हान्स एजमध्ये म्हणजे ओल्ड एज पेशंट आपल्याकडे हायपरटेन्शन जास्त दिसून येतात. तिसरं नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहे ते म्हणजे रेशल आणि इथनिसिटी. रेस आणि इथनिसिटी म्हणजे काही सोशल ग्रुपमध्ये किंवा काही कम्युनिटीमध्ये नॉर्मलपेक्षा ब्लड प्रेशर त्यांचं जास्त दिसून येतं, म्हणजे रेस आणि इथनिसिटी हे महत्त्वाचे नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहेत. आता आपण बघूयात हायपरटेन्शन होण्यासाठी काय काय मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहेत. मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स म्हणजे आपण त्यामध्ये काहीतरी मॉडिफिकेशन करू शकतो, म्हणजे ते आपण मॉडिफिकेशन केले तर हायपरटेन्शन या आजाराचा प्रतिबंध करता येईल. मॉडिफायबल रिस्क फॅक्टरमध्ये आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे डायबिटीज. ज्यांना डायबिटीज आहे तर डायबिटीज असणाऱ्या रुग्णांना हायपरटेन्शन होण्याची जास्तीत जास्त शक्यता असते, म्हणून डायबिटीज या आजाराचं कंट्रोल करणं, शुगर लेवल मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. जर डायबिटीज या आजाराबद्दल आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या घे उंच भरारी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण या साईटवर जाऊन व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला डायबिटीज या आजाराबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. पुढील मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहे ते म्हणजे स्ट्रेस. जर आपल्या लाईफमध्ये खूप जास्त स्ट्रेस असेल तर आपला ब्लड प्रेशर नॉर्मलपेक्षा वाढू शकतं, म्हणून स्ट्रेस हे कारणीभूत घटक आहे ब्लड प्रेशर वाढण्यासाठी. Obesity is the most leading cause of hypertension, type 2 diabetes, cancers and different types of cardiovascular diseases. तर ओबेसिटी हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब होण्यासाठी, म्हणून ओबेसिटी कमी करणं गरजेचं आहे. ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा. तो लठ्ठपणा जर जास्त असेल तर लठ्ठपणामुळे आपल्या बॉडीमध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त असतं आणि आपल्याला वेगवेगळे आजार होण्याचा जास्त धोका असतो. म्हणून ओबेसिटी खूप धोकादायक आहे, म्हणून ओबेसिटी कमी करणं खूप गरजेचं आहे. आपल्या घे उंच भरारी या चॅनलवरती ओबेसिटी हा टॉपिक बनवलेला आहे, तो टॉपिक पूर्ण व्यवस्थित बघा, जेणेकरून आपल्याला ओबेसिटी आजाराबद्दल सविस्तर माहिती कळेल आणि आपण या आजाराचा प्रतिबंध कराल. पुढील महत्त्वाचं मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहे टोबॅको. टोबॅको म्हणजेच तंबाखू. तंबाखूमुळे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये खडबडीत होतात, ते नॅरो डाऊन होतात, त्यामध्ये इन्फेक्शन इन्फ्लॅमेशन होतं, त्याच्यामुळे आपलं ब्लड प्रेशर नॉर्मलपेक्षा वाढून जातं. म्हणून तंबाखूमुळे कर्करोग म्हणजेच कॅन्सर आणि उच्च रक्तदाब होतो. जर आपल्या आहारामध्ये खूप जास्त प्रमाणात साखर किंवा मीठ असेल, कमी पोटॅशियम असेल तर आपल्याला हाय ब्लड प्रेशर म्हणजे हायपरटेन्शन होण्यासाठी धोका असतो, म्हणून ते कमीत कमी आपल्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे. Then next one is lack of exercise. जर आपण एक्सरसाइज करत नसाल, फिजिकल इनॅक्टिव्हिटी असेल, सेडेंटरी लाईफस्टाईल असेल, ओबेसिटी असेल तर आपल्याला हाय ब्लड प्रेशर म्हणजेच उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन असण्याचा जास्तीत जास्त धोका असतो. Next one is substance abuse. कोण जर अल्कोहोल कन्झम्पशन करत असेल किंवा वेगवेगळे ड्रग्ज घेत असतील तर त्यांना हायपरटेन्शन होण्याचा जास्तीत जास्त धोका असतो. तर आता आपण बघूयात हायपरटेन्शन म्हणजेच highbloodpressure असणाऱ्या रुग्णांना काय काय चिन्ह लक्षणं दिसतात? उच्च रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शन असणाऱ्या बहुतांश लोकांना कुठल्याही प्रकारचे चिन्ह लक्षणं दिसून येत नाहीत. पण जेव्हा आपण ब्लड प्रेशर चेक करायला जातो हॉस्पिटलमध्ये, तेव्हा आपलं ब्लड प्रेशरचे रिडिंग एकदम हाय लेवलला असते. म्हणजे तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपलं ब्लड प्रेशर वाढलेलं आहे, आपल्याला हायपरटेन्शन झालेलं आहे. तर अशा रुग्णांना खूप प्रमाणात डोकं दुखणं, छाती दुखणं, श्वास घ्यायला त्रास होणं, छाती एकदम टाईट होणे, मळमळ, उलटी, गरगरल्यासारखं होणं अशा प्रकारची चिन्हे लक्षणे दिसून येतात. आता आपण बघूयात हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब हा कसा ओळखायचा, त्या आजारमध्ये काय काय तपासण्या करण्याची गरज पडू शकते, म्हणजेच डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन. या आजाराचं निदान करण्यासाठी फॅमिली हिस्ट्री महत्त्वाची आहे. म्हणजे फॅमिलीमध्ये कोणाला हायपरटेन्शन होता का किंवा आहे का, अशा प्रकारची फॅमिली हिस्ट्री घेणं गरजेचं आहे. कुठला आजार आहे का, कुठल्या प्रकारची ॲलर्जी आहे का, कुठली सर्जरी झाली आहे का, अशा प्रकारची मेडिकल हिस्ट्री डॉक्टर्स घेतात. त्याच्यानंतर physical examination, head to toe physical examination करणं गरजेचं आहे. Blood pressure, temperature, pulse, respiration सर्व चेक करतात. आणि ब्लड प्रेशर नॉर्मलपेक्षा जास्त असेल, म्हणजेच 120 ते 80 mmHgपेक्षाही जर हाय असेल तर आपण हाय ब्लड प्रेशर किंवा हायपरटेन्शन असं म्हणतो. त्यानंतर काही ब्लड टेस्ट करणं गरजेचं आहे. त्यामध्ये complete blood count, that is the CBC, sodium, potassium, fasting blood glucose, urine analysis करायला पाहिजे, ECG करायला पाहिजे, then Doppler ultrasound, lipid test, creatinine म्हणजे किडनी आणि लिव्हरचे टेस्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून किडनीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, किडनीचं फंक्शन बरोबर आहे का चेक केलं जातं. नंतर लिव्हरचं फंक्शन बरोबर आहे का, CT scan करायची गरज पडत असेल ते करण्याची गरज पडते. हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब झालेल्या रुग्णांना काय काय मेडिसिन देण्याची गरज पडते ते आपण बघूया. त्यामध्ये बीटा ब्लॉकर्स आहे, त्यानंतर डायुरेटिक्स अशा प्रकारचे मेडिसिन डॉक्टर्स प्रिस्क्राईब करतात. Then अँजिओटेन्सिन कन्व्हर्टिंग एन्झाईम्स अशा प्रकारची मेडिसिन डॉक्टर प्रिस्क्राईब करतात. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार प्रत्येक मेडिसिन टाईम टू टाईम घेणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपला रक्तदाब व्यवस्थित नॉर्मल रेंजमध्ये राहील, आपला ब्लड प्रेशर वाढणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. मध्येच मेडिसिन बंद करणं किंवा मध्येच चालू करणं ही एक हानिकारक गोष्ट आहे, म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध काहीही गोष्टी करू नये आणि डॉक्टरांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट तंतोतंत पाळणं अत्यंत जरुरी आहे. तर मित्रांनो, हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब हा आजार आपण टाळू शकतो. हा एक मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स आहे, म्हणजे आपण या आजाराचा प्रतिबंध व्यवस्थित करू शकतो. जर आपण प्रॉपर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन जर केलं तर आपण या आजाराचा प्रतिबंध करू शकतो. तर हायपरटेन्शन म्हणजेच उच्च रक्तदाब या आजाराचा प्रतिबंध करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये सर्वात महत्त्वाचं घटक आहे ते म्हणजेच प्रॉपर ॲडिक्वेट न्यूट्रिशन. आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त हिरव्या भाजीपाल्यांचा समावेश करणं, सीझनेबल फ्रूट्सचा समावेश करणं गरजेचं आहे. कमी मीठ, सोडियम आणि कमी साखरेचा आहार घेणं गरजेचं आहे. स्निग्ध पदार्थ कमीत कमी प्रमाणात घेणं, तळलेलं तेलकट तुपकट पदार्थांचं सेवन करणं कमी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये कमीत कमी फॅट जाईल आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होईल आणि आपल्याला रक्तदाब मेंटेन ठेवायला मदत होईल. Then maintain normal body weight. आपलं बॉडी वेट हे नॉर्मल रेंजमध्ये ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपलं लठ्ठपणा वाढणार नाही, लठ्ठपणामुळे कोलेस्ट्रॉल वाढणार नाही, फॅट वाढणार नाही, याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपला रक्तदाब कमीत कमी राहील, म्हणजे नॉर्मल रेंजमध्ये राहील, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. तिसरं महत्त्वाचं प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहे ते म्हणजेच एक्झरसाइज. एक्झरसाइज हे असं टूल आहे त्याच्यामुळे आपल्या बॉडीमधील कॅलरीज बर्न होतात आणि आपल्याला वेट नॉर्मल ठेवण्यासाठी मदत होते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना प्रतिबंध करण्यासाठी एक्झरसाइज हे सर्वात महत्त्वाचं टूल आहे. म्हणून आठवड्यातील 7 दिवसांपैकी कमीत कमी 5 दिवस रोज 30 ते 45 मिनिट एक्झरसाइज करणं अत्यंत इसेन्शियल आहे. आपल्या शरीराला फिट ठेवण्यासाठी किंवा वेगवेगळ्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी एक्झरसाइज हे सर्वात महत्त्वाचं घटक आहे. उच्च रक्तदाब म्हणजे हायपरटेन्शन याचा प्रतिबंध करण्यासाठी योग्य आहार, एक्झरसाइज, भरपूर पाणी पिणे आणि झोप खूप अत्यंत गरजेचे आहे. एक्झरसाइज करणं गरजेचं आहे आणि अल्कोहोल कन्झम्पशन जर करत असाल तर ते लगेचच बंद करणं गरजेचं आहे. स्मोकिंग, सिगारेट स्मोकिंग कोण जर करत असेल तर त्याचं क्विट करणं किंवा बंद करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्यापासून होणारे कॉम्प्लिकेशन्स आपल्या लाईफमध्ये येणार नाहीत आणि हायपरटेन्शन वाढणार नाही, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. जर आपल्याला हायपरटेन्शनची वेगवेगळी चिन्हे लक्षणे जर दिसत असतील तर आपण वारंवार ब्लड प्रेशर चेक करणं गरजेचं आहे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मेडिकेशन घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण बघूया, जर आपल्याला हाय ब्लड प्रेशर असेल किंवा उच्च रक्तदाब असेल तर त्याला कंट्रोल कसा करायचा. काही गोष्टी आहेत त्या जर आपण फॉलो केल्या तर आपला ब्लड प्रेशर कंट्रोल राहील, म्हणजे नॉर्मल रेंजमध्ये राहील, पण त्या गोष्टी फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. ब्लड प्रेशर कंट्रोल करण्यासाठी आपलं वेट नॉर्मल रेंजमध्ये ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण वारंवार ब्लड प्रेशर चेक करणं, सोबतच आपलं बॉडी वेट चेक करणं हे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यामधील होणारे कॉम्प्लिकेशन्स टाळता येतील. जर उच्च रक्तदाब किंवा हायपरटेन्शन याचा प्रॉपर आपण उपचार घेत नसेल तर काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे हार्ट अटॅक येऊ शकतो, हार्ट फेलियर होऊ शकतं, लेफ्ट वेंट्रिकल फेलियर होऊ शकतं, स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिस, ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो, किडनी फेल होऊ शकते, रेटिनोपॅथी म्हणजे लाईफ टाईमसाठी आपल्याला अंधत्व येऊ शकतं आणि लेफ्ट वेंट्रिकल फेलियर म्हणजे हृदयाचा डावी बाजू आपलं फेल होऊ शकते. अशा प्रकारचे कॉम्प्लिकेशन जर आपण वेळेवर बीपी चेक करत नसेल, मेडिसिन व्यवस्थित घेत नसेल तर अशा गोष्टींना सामोरे जाण्याची वेळ येऊ शकते. म्हणून कुठल्याही आजाराचं अर्ली diagnosis अँड treatment अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून त्या आजाराला आपण लवकरात लवकर कंट्रोल करू शकतो किंवा कोणत्याही कॉम्प्लिकेशन होण्यापासून आपण वाचू शकतो. तर अशाच विविध आजारांसंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या घे उंच भरारी या मराठमोळा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात वेगवेगळ्या आजारांबद्दल, आहाराबद्दल आणि फिटनेससारख्या टिप्स आपल्याला एकदम अत्यंत उपयुक्त माहिती या चॅनलद्वारे मिळत राहतील.